जेव्हा निकाल लागेल तेव्हा 100% आमदार झाला पाहिजे, यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. भाजपचे सर्वे सुद्धा हेच सांगतायत की 20 वर्ष भाजपचा जो आमदार इथं आहे ते 20 वर्ष आता संपले, ते परत काय आमदार होणार नाहीत. जर आमदार कोण होणार असेल तर महेश भाऊच तिथं होणार आहे. हे भाजपच्या सर्वेमध्ये सुद्धा तिथं दाखवलं गेलेलं आहे. आणि आपण सुद्धा जे कुठले नाहीतर भाजपचे जे आमदार आहेत, आता स्वतःला काय म्हणतात मला माहित नाही, पण लोकांनी मला सांगितलं की ते स्वतःहून सांगतात की त्याला मालक म्हणा. आता 20 वर्ष झाले, असे जे मालक आहेत ज्यांना फक्त स्वतःच्या मुलाची चिंता लागलेली आहे त्यांना आता घरी बसवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने सेवकाला आता आपल्याला आमदार बनवायची वेळ आलेली आहे. आता हे मालक स्वतःला म्हणतात MIDC करू, केली का नवीन MIDC? जुन्या MIDC मध्ये एखादा नवीन प्रकल्प आणला का यांनी? अहो, ह्यांना निर्माण करणं काय माहिती हो, ह्यांना फक्त उद्ध्वस्त करणं माहिती आहे. आपल्याच या तालुक्यामध्ये, या भागामध्ये महत्वपूर्ण असणारा जो शुगर फॅक्टरी आहे त्यांची चिमणी मात्र यांनी उद्ध्वस्त केली, एवढंच मात्र यांना जमतं. आता कसं आहे, इथं दोन भाजपचे देशमुख आमदार आहेत, एक इथं आणि एक पलीकडे. या दोघांची मिली बघत आहे. काय करतात, दाखवताना विरोध दाखवतात, आहे एकाच पक्षाचे. आता जेव्हा यांची सत्ता या शहरामध्ये होती, महानगरपालिकेमध्ये स्टँडिंगचा चेअरमन केला गो यांनी, तर जे कुठले शहरामध्ये टेंडर झालेत त्याच्यावर चर्चा होऊ शकली असती, पण यांना चर्चाच करायची नव्हती. कारण कदाचित या दोघांना आपापसातलं भांडण दाखवून काय खायचं होतं तर मलिदा खायचा होता, बाकी काय करायचं नव्हतं. काही लोकांना आम्ही भेटलो मध्ये, त्यांनी आम्हाला सांगितलं की या शहरामध्ये विकास कामामध्ये भाजपचे जे कुठले आमदार आहेत त्यांची टक्केवारी किती आहे, तर 20 ते 25% आहे. तुम्ही मला सांगा, आहे का नाही खरं? बस सेवा होती ती परत चालू व्हावी. या.